जनहित TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
गेवराई तालुक्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद बरगे यांचा मृतदेह 9 सप्टेंबर रोजी सकाळी सोलापूर जिल्ह्यातील सासुरे गावात एका नर्तकीच्या घरासमोर त्यांच्या गाडीत आढळून आला. सुरुवातीला ही आत्महत्या असल्याचा पोलिसांचा संशय होता, मात्र कुटुंबियांनी हा घातपात असल्याचा गंभीर आरोप केला आहे. मृत बरगे यांचे भाचे म्हणाले, माझे मामा निर्व्यसनी होते, त्यांच्याकडे पिस्तूलही नव्हतं. गाडीत ठेवलेल्या दारूच्या बाटल्या मुद्दाम ठेवल्या गेल्या आहेत. गेल्या 6 महिन्यांपासून ते मानसिक तणावाखाली होते. गेवराई येथील प्लॉट नावावर करून देण्यासाठी त्यांना ती महिला ब्लॅकमेल करत होती. कुटुंबियांचा आरोप आहे की नर्तकी पूजा गायकवाड हिला सोन्याचे दागिने आणि लाखो रुपयांचा मोबाईल भेट देण्यात आला होता, पण त्यानंतर तिने बरगे यांच्याकडे गेवराई येथील आलिशान घराची मागणी केली होती. हेच घर त्यांच्या मृत्यूचं कारण ठरलं असावं असा संशय व्यक्त केला जातोय. विशेष म्हणजे आलिशान घर माधवनगर भागात असून वास्तुशांती केवळ 15 दिवसांपूर्वीच पार पडली होती. शेजाऱ्यांनी सांगितलं की बरगे यांनी एक वर्षापूर्वी हा बंगला खरेदी केला होता आणि वास्तुशांतीनंतर लवकरच तिथे राहायला जाण्याचा त्यांचा बेत होता. या बंगल्याची किंमत जवळपास 40 लाख रुपये आहे असं सांगण्यात आलं आहे. बरगे यांच्या नातेवाईकांनी आरोप केलाय की काही राजकीय लोकांनीच या महिलेशी त्यांची ओळख करून दिली होती. आता मृत्यूनंतर त्यांच्या प्रतिमेला धक्का पोहोचवला जात आहे. गोविंद बरगे यांच्या नातेवाईकांनी आरोप केला आहे की राजकारणातील काही लोकांनीच त्यांची या महिलेसोबत केवळ पैसे काढण्यासाठी ओळख करून दिली होती. बरगे यांच्या मृत्यूनंतर त्यांची बदनामी केली जात असल्याचंही कुटुंबियांनी म्हटलंय. त्यांनी पोलिसांकडे निपक्ष तपासाची आणि न्यायाची मागणी केलेली आहे. या प्रकरणी मृत गोविंद बरगे यांच्या मेहुण्याने दिलेल्या तक्रारीवरून नर्तिका पूजा गायकवाड हिच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस सध्या पुढील तपास करत आहेत. अधिक माहितीसाठी पाहत रहा जनहित TV news.
जनहित TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.